Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College, Lakhmapur येथे स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथमतः शाळेचे संस्थापक ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्य रोशनी अहिरे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी नेताजींच्या जीवनावर आधारित विविध प्रसंगांचं भाषणातून कथन केलंय. "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असा सुभाषचंद्र बोस यांचा संघर्षमय प्रवासाचं वर्णन केलंय. नेताजींनी स्वातंत्र्य चळवळीत मोलाचा वाटा निभावला. त्यांच्या स्मरणार्थ कृतज्ञता म्हणून हा दिवस दरवर्षी पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो, असे विद्यार्थ्यांनी आपले विचार भाषणातून मांडले. तसेच महाराष्ट्राच्या राजकारणातील वादळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी राज्याच्या राजकारणाला नवी दिशा दिली, असे कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट अहिरे यांनी आपल्या भाषणात सांगितले. हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या रक्षणासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणावीसशे सहासष्टमध्ये शिवसेना या पक्षाची स्थापना केली. व्यंगचित्रकार म्हणून राजकीय परिस्थितीवर मार्मिक फटकारे मारणारे बाळासाहेब शिवसेना प्रमुख झाले आणि त्यांनी तरुणांच्या मनात अढळ स्थान मिळवलं. मराठी माणसाला न्याय मागण्यासाठी लढण्याची ताकद दिली. याप्रसंगी संस्थेचे प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी आकाश साळुंखे, नामपूर.